नमस्कार, S P jyotish katta या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रात एकूण बारा राशींचे वर्णन केले आहे. प्रत्येक राशीवर एक ग्रहाचे राज्य असते. जन्मकुंडलीचे मूल्यांकन ग्रह आणि ताऱ्यांच्या हालचालीच्या आधारे ते केले जाते. तेरा जुलै दोन हजार चोवीस शनिवार आहे. शनिवार हा हनुमानजी आणि शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी हनुमानजी आणि शनिदेवाची पूजा विधिपूर्वक केली जाते. हनुमानजी आणि शनिदेवाची पूजा करून जीवनातील सर्व अडथळ्यांवर मुक्ती मिळते आणि जीवनात सुखसमृद्धी येते. ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार तेरा जुलै काही राशींसाठी खूप शुभ असणार आहे, तर काहींना जीवनात किरकोळ समस्यांना सा सामोरे जाऊ लागू शकते. चला जाणून घेऊया तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी कोणत्या राशींना फायदा होईल आणि कोणत्या राशींच्या लोकांना काळजी घ्यावी लागेल. वाचा मेष ते मीन राशीपर्यंतची स्थिती. मेष राशी, आज तुमचे व्यावसायिक जीवन आव्हानात्मक असेल. आणखी काही काम तुमच्या खांद्यावर पडेल. आज आपली क्षमता दाखवण्याची गरज आहे. आज तुम्ही कामाच्या ठिकाणी षडयंत्राचे शिकार होऊ शकता. यामुळे आज अधिक समस्यांचे निराकरण होईल याची खात्री होईल. निरुपयोगी विषयांवरती युक्तिवाद टाळा, ज्यामुळे त्रासदायक परिणाम होऊ शकतात. जे लोक आधीच रिलेशनशिपमध्ये आहेत ते लग्नाचा विचार करू शकता. वृषभ राशी, तुमचे मानसिक आरोग्य राखा, जे आध्यात्मिक जीवनासाठी आवश्यक आहे. दीर्घकालीन नफ्यासाठी स्टॉक आणि म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्याचा सल्ला दिला जातो. मित्रांच्या समस्येमुळे तुम्हाला वाईट वाटेल आणि काळजी वाटू शकते. कोणतीही भागीदारी करण्यापूर्वी तुमच्या आंतरिक भावना ऐका. आज तुम्ही संपूर्ण दिवस तुमच्या खोलीत एकटे पुस्तक वाचण्यात घालवू शकता. आज तुमच्या वैवाहिक जीवनात सर्व काही आनंदी दिसत आहे. मिथुन राशी, आज तुम्हाला कामाच्या ठिकाणी काही अनपेक्षित आव्हानांचा सामना करावा लागू शकतो, परंतु त्यांना निराश होऊन देऊ नका. त्याऐवजी सर्जनशील आणि नाविन्यपूर्ण मानसिकतेसह त्यांच्याशी संपर्क साधा. तुमचे सहकारी आणि वरिष्ठ तुमच्या अनुकूल आणि समस्या सोडवण्याच्या कौशल्याची प्रशंसा करतील. पुढे जात राहा. आर्थिक संधी आज तुमच्या वाट्याला येऊ शकतात, परंतु झटपट श्रीमंत होण्याच्या योजना किंवा किफायतशीर करून फसवू नका. कर्क, आज तुमच्या प्रियजनांशी झालेल्या संभाषणाकडे लक्ष द्या. स्वतःवर काही कठोर प्रेम दाखवणे आणि स्वतःवर कठोर असणे ठीक आहे, तरीही ते ना ते तुमच्या नात्यात येऊ देऊ नका. जवळच्या लोकांशी कठोरपणे वागणे टाळा. आज तुमच्या दारात संधी वाट पाहत आहे. जोखीम घेण्यास घाबरू नका, कारण ते तुम्हाला काहीतरी महान बनवू शकतात. पण स्वतःसाठी उभे राहण्यास तयार राहा, कारण कोणीतरी तुम्हाला खाली आणण्याचा प्रयत्न करू. सिंह राशी, आजचा दिवस वैयक्तिक आणि व्यावसायिक अशा दोन्ही स्तरावर इतरांशी संपर्क साधण्यात आहे.
आपली अंतर्दृष्टी आणि मते सामायिक करण्यास घाबरू नका. आज तुमच्या नातेसंबंधात थोडी खळबळ असू शकते, परंतु अद्याप आशा सोडून संघर्ष टाळण्याऐवजी आपल्या प्रियजनांशी खुले खुलेपणाने आणि प्रामाणिकपणे संवाद साधण्याचा प्रयत्न करा. कन्या राशी. पैशाशी संबंधित बाबी तुमच्या मनावर खूप भार टाकू शकतात, पण घाबरू नका. तुमची मेहनत आणि जिद्द फळ देईल. तथापि आवेगपूर्ण खर्च करण्यापासून सावध राहा आणि आपल्या वित्तावर नियंत्रण ठेवा. लक्षात ठेवा, वाचवलेला एक पैसा हा कमवलेला पैसा आहे. स्वतःची काळजी घेण्यासाठी वेळ काढा. तुम्हाला आनंद देणाऱ्या गोष्टीमध्ये व्यस्त आणि तुमच्या प्रियजनांशी संपर्क साधा. लक्षात ठेवा, तुमचे मानसिक आरोग्य तुमच्या शारीरिक आरोग्य इतकेच महत्त्वाचे आहे. आपल्याला आवश्यक असल्यास व्यावसायिक मदत घेण्यास अजिबात संकोच करू नका. तूळ राशी. आज पैसे तपासण्यासाठी चांगली वेळ आहे. अधिक चांगल्या प्रकारे माहिती मिळवण्याचे मार्ग शोधा आणि आर्थिक साधनांचा अधिक चांगल्या प्रकारे कसा वापर करू शकता याबद्दल चांगले निर्णय घ्या. आर्थिक सल्ल्यासाठी हा सकारात्मक काळ असू शकतो. आज आपल्या भावनांवर विशेष लक्ष द्या आणि आपल्या शारीरिक, भावनिक आणि मानसिक आरोग्याची चांगली काळजी घेण्यासाठी आपल्याला काय आवश्यक आहे हे लक्षात ठेवा. आजची ऊर्जा कर्क राशीसाठी योग्य आहे, ज्यांना शारीरिक आणि आध्यात्मिक दोन्ही प्रकारे बरे होण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशी. कौटुंबिक जीवनात वाद तुमच्या मानसिक आरोग्यावरती परिणाम करू शकतात, परंतु शारीरिकदृष्ट्या आज तुम्ही चांगले राहाल. ऑफिसमध्ये मल्टीटास्किंग अपेक्षित आहे आणि आव्हाने उभे राहतील. आज तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. आज तुमचे प्रेमजीवन बिघडू शकते, कारण काही मतभेद होतील. नातेसंबंधात बाहेरील लोकांच्या हस्तक्षेपापासून सावध राहा. वैवाहिक संबंधामध्ये ते अधिक समस्याप्रधान असू शकते. आज तुम्हाला धीर एक चांगला श्रोता बनण्याची गरज आहे. धनुराशी. आजचा दिवस तुमच्यासाठी रोमांचक प्रवास आहे. तुमची साहसाची भावना तुम्हाला अज्ञात भागात घेऊन जाईल, परंतु काळजी करू नका. अनपेक्षित परिस्थिती हाताळण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. तुमचे प्रेम जीवन असो, करिअर असो, पैसा असो किंवा आरोग्य असो, विश्वासाने तुम्हाला कव्हर केले आहे. फक्त शांत बसा आणि दोन्ही गोष्टी होऊ द्या. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या आयुष्याच्या चालकाच्या सीटवर आहात. तारे फक्त तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आहे. मकर राशी. तुमचे आरोग्य चांगले राहील. कोणताही गंभीर आजार तुम्हाला त्रास देणार नाही. तुमच्या पालकांची तब्येत चांगली असल्याची खात्री करा त्यां आणि त्यांना घरात आनंदी वातावरण देण्याचे वचन द्या. तुम्हाला रक्तदाबाचा त्रास होऊ शकतो, परंतु तुम्हाला इतर कोणतेही गंभीर प्रॉब्लेम होणार नाही. जर तुम्ही वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आजचा दिवस त्याच्यासाठी चांगला आहे. चांगल्या पैशाच्या मार्गदर्शनासाठी तुम्ही एक आर्थिक तज्ज्ञाची मदत देखील घेऊ शकता.
कुंभ राशी. भावनांनी भारावून जात आहात. स्वतःला तुमच्या जोडीदारासमोर व्यक्त करा आणि तुम्हाला जे हवे आहे ते विचारण्यास घाबरू नका. तुमचा जोडीदार तुम्ही केलेल्या प्रयत्नांची प्रशंसा करेल. तारे सूचित करत आहे की कोणीतरी तुम्हाला दुरून पाहत आहे. प्रतीक्षा करा. तुमच्या व्यावसायिक जीवनात एक नवीन वळण येणार आहे. ते तुमच्या करिअरची उद्दिष्टे प्रतिबिंबित करा. ती संधी म्हणून घ्या. तुम्ही जिथे आहात तिथे तुम्ही आनंदी आहात की तुम्हाला बदलाची गरज आहे. तुमच्या प्रवृत्तीवरती विश्वास ठेवा आणि धाडसी पावले उचलण्यास अजिबात संकोच करू नका. तारे तुमच्या पश्चात आहेत. मीन राशी. जे लोक वित्त क्षेत्रात आणि परदेशी ग्राहकांसह काम करतात त्यांना वाढीच्या अधिक संधी दिसतील. उद्योगपतींनी आज कोणतीही नवीन भागीदारी सुरू करू नये, कारण तारे त्यांच्या समर्थनात नाही. तुमचे तारे आज आर्थिक बाबतीत खूप चांगले आहेत. तुम्ही आर्थिक बाबतीत मजबूत असाल आणि अनेक पर्याय गुंतवणूक करण्यासाठी ही चांगली वेळ आहे. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी शेअर बाजार, ट्रेडिंग आणि म्युच्युअल फंड हे चांगले पर्याय आहेत. हे चांगले पर्याय आहे. हे आहेत आजचे बारा राशींचे राशी भविष्य. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.